आता चालले शेतावरती, तर तुम्हाला दाखवते. चला, आमचं शेत कसं काय लावायला घेतले तो. आणि छत्री घेतली मस्त राधिकाची. आणि मागच्या दरवाजातून पळून आले हो का, तर प्रियांश लगेच मागं लागेल. तर चला, दाखवते तुम्हाला आमचा शेत. आणि पाऊस आज एवढा पडतो ना, भरपूर पाऊस पडतो. आणि माणसं वगैरे जेवली मगाशीच, त्यांची भांडी वगैरे पण घासून आले हो मी आताच. तर चला, आता डायरेक्ट शेतावर जाऊया. ते टाकले ना आमचं मूठ, म्हणजे भारं, यांना आम्ही मूठ बोलतो. हे बा, असं मुठीन बांधतात ना, तर हे भारं आहेत, त्या शेतावली आणल्यान, गावाच्या बाहेर शेत आहे त्याच्यातली. आणि इथं टाकून ठेवलं आणि या शेतान लावायचं आहे पूर्ण. बाकीचा लावले ना तो सगळा बुड लावले ना परवाच्या दिवशी, सगळा बुडले, दिसत पण ना अर्धा लावलेला. एवढा पाणी आहे ह्याच्यात. लावलेला तर सगळा बुडून राहिले. हे बघ, अर्धा तिथं लावल्या कुसल्या, अजून अर्धा एवढा लावायचा आहे. तर सर्व मोठ तिथंच लागतील, सगळे हे तिथंच लावायचं आहे. इथं पाणी थोडंसं कमी झालं ना, मग लावतील इकडं. बांध आहे आमचे, तावला बांध आहे. आणि इथनं रस्ता म्हणजे उन्हाळ्यान शेतांशीच जातात, पावसाळ्यान इथनं जायला लागतं. नाही इथं बाव होती, ती बुनली यावी. तर रस्त्याची एवढी पंचायत झाली ना इथनं, का आता पाणी पूर्ण बांधावं आले इकडं, रस्त्याची पण पंचायत झाली. आणि बाव बुनले ना, याच्यानं इकडं अर्धा या झाले सगळा. पण धरले मस्त. यावेळी 8 दिवस झाले लावलेला, तर यांचं मस्तपैकी जगले सगळं शेत पूर्ण आले. आणि मधनंच सुरुवात केले, तर आजच्या व्हिडिओला मी सुरुवात कधीच केले, तर मधीनच तुम्ही माझं इंट्रोडक्शन बघता. तर चला, पुढे दाखवते अजून तुम्हाला काय काय बांध केले जायसाठी. हा पाणी बघा, अख्ख्या इकडचं पाणी इथे येतं. तिकडनं पूर्ण गावाच्या खालचा पाणी सगळा या शेतातून येतं ना, मग तिथनं लावलेलं सगळं बुडले. तो तिकडे एक लावले त्या साईडला. हे बघा किती पाणी बघ, डायरेक्ट या शेतातून जातं. त्यांचा तर अर्धा कुसला लावलेला तेवढा भाग. त्याचा दरवर्षाला इकडचा भाग तर पूर्ण जातं. आता पाण्याची जागा आहे ना, आणि आमचा इथनं इथला पूर्ण जातं, इथला येईच ना, म्हणजे पाण्याचीच जागा आहे. आता इथनं पण मला सांभाळून जायला लागेल. चप्पल पण मी नाही खातो, डेंजर घातले. तर चला, आता त्या बाजूला असतीच जाऊया. पाणी एवढं ना, पाय टाकायची हिंमत नाही. हे बा, पाय पाय ठेवू तरी कसा. हे बा, हे डेंजर काम आहे. पावसाळ्यान योच लय काम आहे.
कशी तरी आलो इकडं. चला आता जाऊया. तिकडं माणसं लावताना आपली, तिथनं दिसतच असेल तुम्हाला. त्या शेतात लावतात. इथनं रस्ता लय डेंजर. आणि इकडं पण टाकले माणसाने. अजून इथं लावायचं आहे एक शेत, पण शेत लावायचं आहे. याला पण चिखल केले. तिथं पण मी गेलतो ना, माझं पायच बुडलं, चप्पल मी काढली कशी तरी. तर तिथं माणसं आपली लावतात, माणसं तिकडे सगळी लावतात पाण्यानंच. होईल तो पण लावून आता थोड्याच टायमात. आले इकडं कोपऱ्याला, तर यो लावतील. यो झाला का मग तो लावतील. आणि तो झाल्यावर तिकडे एक शेत आहे, तो लावला जातील तिकडे त्याच्या माग. एवढा जोरात आले ना वापस. हे बघ किती पाऊस पडतो. तर चला आता घरी जाऊया, लय पाऊस पडतो. आणि ते येईन शेतावर माणसांजवळ, तर आपण जाऊया आता घरी. इथं पण मस्त सगळं लावले, काही बी शिरोला लावले, दुधी लावले, काही डेट लावले आणि जाम काही बी लावले इथं शेत. इकडे शेताचं काम चालू आहे. सगळी लावायला बी लागले ना आता. एक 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 मूठ टाकताना सगळी जण. मामाने आणले पारा.
म्हणजे अख्खा दिवसभर पाणी काय नाही वाटत पाण्यामध्ये, आणि नुसतं पाऊस पाऊस असला ना काय.
आज अख्खा दिवस पाणी आहे ना, पाणी भरतं ना. इकडं राधिकाचं काय चालू आहे बा. राधिका गेली तिकडं, तिला क्लासला जायचं आहे ना, ती इथं आले. माणसं शेत लावताना मागं इकडं बघा, सर्वजण लावताना. आता लास्ट इकडचं एवढंच राहिले त्यांचा, तो लावून झाला का मग झाला पूर्ण. आता इथपर्यंत लावतील, इतकं राहिले त्यांचा पूर्ण होईल. आणि बाबा पण बसल्यान इथं जागच, बाबा बसल्यान. मागं लावतान. तर चला आता आपण जाऊया घरी. त्यांना चहा ठेवायचा आहे. मी काही चहा घेऊन आलो ना त्यांना, तर जाऊ आता घरी. छत्री नाही घेतली मी, छत्री पण घेऊ. आता बाबा आहेत त्याच्याजवळ, माणसांजवळ. थोडंसंच राहिले त्यांचा लावायचा, लावून झाला का ती पण येतील घरी. आणि कालोख पण एवढा झाले ना, आता वापस पाणी येईल मला वाटतं. तर चला पटापट जाऊया घरी. यो शेत राहिला लावायचा. हे बघा, एवढा राहिले यो. आता यो उद्या आणि तिकडचा त्या साईडचा तिकडं गावाच्या बाहेर आहे, तो उद्या ना लावायचा. दोन शेतं राहिल्या ना लावायची. इथं पाणी बा.
चपात्या पाहिजे होते तर त्यांना चपात्या बनवल्या. मग अशीच मी चपात्या भाजल्या, आईने लाटून दिल्या, तर त्या काही दाखवल्या ना. प्रियांशने मोबाईल घेतला होता ना माझा. तर चला आता पटापट आता त्यांना भाजी पण बनवायची आहे, अजून भात बनवायचा आहे. बाबा नंतर जातील 7:30 वाजता जेवण घेऊन. आता त्यांना चहा देऊ. आज काही तेवढं काही काम नव्हता. तो शेत आपला राहिला माग पाठीमागचा, बाबा तो राहिला जागाच दिसत पण ना, काहीच दिसत नाही त्याच्यातला. एक दोन सूर माणसांचा लवकरच आवरला काम, ती पण गेली आता शेतावर. तर माणसाला पण चहा देऊन झाला, ती चहा पित होती. आणि आता मी पण मला पण चहा ठेवले आणि भाजी पण घातले कुकरमध्ये चण्याची डाळ. इकडे चहा पण उकळवले ना, माझा चहा पण अर्धा सगळा सांडला ना गॅसवर. आता घाण बघा माझी एवढी घाण होतं ना कशी काय माहिती नाही, पण माझी लयच घाण होतं. काही पण बनवायला घेऊ दे. ह्याच्यानं लाटल्या चपात्या, हे बघा ह्याच्यानं चपात्या बनवल्या न्यायला, या न्यायला बनवल्या. हे बघा त्यांना आज चपात्या द्यायच्या ना. आता इथं तांदूळ भात तांदूळ पण काढले आणि भात घालायला. याचा भात बनवायचा आहे आता. लाईट गेले काही अजून आलीच नाही. तर आज काही भाकरी नाही, त्यांना चपात्या पाहिजे होत्या. त्याही सांगले ते आम्हाला आज रोटी रोटी दो, चावल का मत दो होतं. मग त्यांना आईने पीठ कालवला आणि चपाती बनवली. तर आता व्हिडिओला का कंटिन्यू. आता चहा पिऊन घेते, गुलाचा चहा टाकते नाही तर फुटून जाईल. मग घाण बघा सगळा. चहा पण तर मस्तपैकी स्पेशल पिऊन घेते गरमागरम. मी पण चहा प्यायला स्पेशल चहा गुलाचा. तर आता आमची माणसं इकडे शेकताना अर्धी चुलीजवळ, तुम्हाला ती पण दाखवते. त्यावेळीच चूल पेटवले गरम गरम पाणी करायला. या मामाने चूल पेटवली, हे दोघं जण आल्यान काम करायला. नाही आमचा मामा, या मामाला सतत 20 रुपये लागतात. काय लागतात काय माहिती, गावान जातं ना 20 रुपये खपवून येतो तो. मला तर वाटतं एक एक गोट घेऊन येत असेल तो. लहान पोरांसारखं 20-20 रुपये द्यायला लागतात. बाय ते 10 रुपये, ते 20 रुपये, मी आलो लगेच जातं ना. चला नंतर कंटिन्यू करूया व्हिडिओला. बाबा गेले माणसांना पण घेऊन, बाबा पण गेले माणसांना घेऊन गेले स्लापवर तांदूळ काढायला. तेवढेसे तांदळानं काही होणार नाही, दुसऱ्या आणायला गेले. ते आणल्यावर मग धुवून चुलीवरती ठेवू भात घालत.